यानंतर अपडेट आहे विधिमंडळाच्या अधिवेशनाच्या अनुषंगाने. विधिमंडळाचं अधिवेशन तीन आठवडे चालणार असं कळतंय. अठरा जुलैपर्यंत अधिवेशन असेल. तीस जून ते अठरा जुलैपर्यंत विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन चालणार आहे. आपले प्रतिनिधी राजू सोनवणे आपल्याला या संदर्भात अधिक अपडेट देतील. राजू.
पूर्वी आपण तीस जून पासून जे आहे ते पावसाळी अधिवेशन मुंबईमध्ये सुरू होत आहे आणि अठरा जुलैपर्यंत हे अधिवेशन चालणार आहे, म्हणून तीन आठवडे हे अधिवेशन असणार आहे. खरं तर आपण पाहतोय की आता विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची पहिली बैठक जी आहे ती संपलेली आहे आणि त्यामध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. खरं तर होतं की जास्त दिवसात अधिवेशन असावं आणि त्याप्रमाणे तीन पावसाळी अधिवेशनाला पाहायला मिळते. या अधिवेशनादरम्यान अनेक मुद्दे जे आहेत ते चर्चेला आहे, त्यामुळे विरोधक आता नेमकं floor management करणार आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं राहील. अनेक मुद्दे उपस्थित झालेले आहेत, त्यावरती सरकारनं सुद्धा तयारी करण्यात आलेली आहे. त्यामुळे तीन आठवड्यांचं हे अधिवेशन खरंच सर्वसामान्यांना, जनतेला, सर्व शेतकऱ्यांना जो आहे तो न्याय मिळणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं राहील. पूर्वी.
हम्म, हम्म. नक्कीच इथे सर्वसामान्यांना आणि शेतकऱ्यांना पावसाळी अधिवेशनात न्याय मिळेल काय बघणं महत्त्वाचं असेल. आणि तीस जून ते अठरा जुलैपर्यंत विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन तीन आठवडे चालणार आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल राजू.